मी Umesh Tathe, लसीकरण क्षेत्र संनियंत्रक, आरोग्य विभाग, अकोला. मी आपल्या सर्व आरोग्यसेविका, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या लसीकरण सत्रामध्ये या चक्राचा वापर करावा. अत्यंत उत्कृष्ट असे हे चक्र शासनाने तयार करून दिलेले आहे आणि स्पेशली आशा कार्यकर्तींकरता. आता बघा, हे जे लसीकरण चक्र आहे हे गर्भवती मातांचं TDचं लसीकरण आणि 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालक आणि 10 वर्षाचे बालक आणि 16 वर्षाचे बालक यांचं लसीकरण कसं करावं आणि त्याचं लसीकरण वेळेत पूर्ण करण्याकरता त्याला वयानुसार कोणत्या लसी कोणत्या महिन्यात दिल्या गेल्या पाहिजेत याच्याकरता या चक्राचा वापर करायचा आहे. जन्मतारखेनुसार या चक्राचा वापर करायचा आहे. उदाहरणार्थ समजा आपल्याकडे एक बालक आहे, 15 मेचा जन्म झाला. जर त्या बालकाचा 15 मेला जन्म झाला असेल तर त्याचं 42 दिवसानंतर म्हणजे 6 आठवड्याचं लसीकरण कधी होणार? तर आपल्याला हा बाण दिसतो, म्हणजेच त्याचं 26 जून रोजी त्याचा 1.5 महिन्याचा पहिला डोस होईल. आणि जर 26 जूनला त्याचा पहिला डोस दिला गेला तर दुसरा डोस त्याचा हा 25 जुलै रोजी येणार आणि 25 जुलै रोजी जर त्याला दुसरा डोस दिला तर तिसरा डोस त्याचा हा 23 ऑगस्टला येईल. अशा प्रकारे याचं लसीकरण आपल्याला 3.5 महिन्यापर्यंत पूर्ण करता येईल. तसेच त्या बालकाचा 9 महिन्याचा जो डोस आहे गोवरचा तो 15 फेब्रुवारी रोजी येणार. अशा प्रकारे या लसीकरण कार्डचा वापर करून आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व 0 ते 5 वयोगटातील लाभार्थ्यांचं लसीकरण वेळेत पूर्ण करून घेता येईल आणि एकही बालक लसीकरणापासून वंचित राहणार नाही. Thank you.